गाईज, स्पायसी चिवडा शेतकरी ब्रँड तयार झालेला आहे. लय भारी, अरे भाई, कुरुम कुरुम चिवडा स्पायसी. आता मला थंडगार पाणी पाहिजे हिरीच.
गाईज, आज आपण आलू चिवडा, त्याच चिवडा करत आहोत, मसाला चिवडा मस्त स्पेशल शेतकरी चिवडा म्हणतात त्याला म्हणायचं. एकदम भारी चिवडा करायला हवा. तेल आहे, तुम्हाला वाटतं असेल पाणी आहे. तेलात आपण कांदे हे बटाटे पहिल्यांदा उकड हे गरम करत आहोत. त्याच्यानंतर मस्त फ्राय झाले की मग टाकायचं आपलं मग कांदा, ह्याचा मसाला आहे, चिवडा आहे.
लय भारी करायला बघा आपण आता त्याच्यात कढीपत्ता मसाला टाकला हो. स्पेशल शेतकरी ब्रँड मसाला टाकला ह्याच्यात. मिरच्याचा ठेसा लय उडाला ठसठसा मिरच्याचा ठेसा गाईज, मिरच्याचा ठेसा, शेतकरी मसाला प्युअर खतरनाक विषय चालू आहे. स्पेशल चुलीवर शेतकरी चिवडा मसाला शिजत आहे. आलू चिवडा मसाला. हे आहे आमची आजूबाई. आता कसं पद्धतशीर हलवते बघा चिवडा तुम्ही. शेंट तर असला भारी केलाय गाईच, शेंट आबा आबा नुसतं वासानं पोट भरसारखं आहे चिवडा. बाबा तोंडाला पाणी सुटाले माझ्या.
आणि आलू चिवडा म्हणते त्याला, आलू चिवडा साधा सुद्धा नाही, आलू चिवडा स्पेशल गाईज, आलू चिवडा शेतकरी चिवडा. यामध्ये शेतकरी ब्रँड मसाला आहे. कोणता भाऊ ओळखा, तुम्हाला जर ओळखू आलंच तर मला सांगा, मी चालेल, मी सांगतो तुम्हाला. आपला ठेसा, ठेसा मिरच्याचा ठेसा, स्पेशली स्पायसी होण्यासाठी मिरच्याचा ठेसा टाकलाय. हो का बघा कसला रंग आला बघा, हो का लगेच. अजून त्याला घोळायचे, याला म्हणतात घोळणं. आता गरम आहे म्हणून पळीने चालू आहे, थोड्या वेळानं हातानं चालू होईल. घोळणं म्हणजे त्याला घोळणं. लय भारी चिवडा झाला, टेस्टी. वास कसा आला माय? लय भारी वास आलाय का? पाणी सुटायला का तोंडाला? यू लय खतरनाक आहे आमची म्हातारी आजीबाई. यू हो का, आता ह्याच्यात आपण मीठ चेक करणार आहोत. हो का, हे आपला हात गेला, हे पद्धतशीर हात लेके हे आपण टेस्ट करणार.
बरं झालं का?
लय भारी, अरे भाई,
दीदी बघ मीठ.
एकदम झकास कुरुम कुरुम चिवडा स्पायसी. आणि पहिल्याच घासाला शेतकरी मसाला लागलाय, मिरच्याचा ठेचा, त्यातले मिरच्या लागल्यात पहिल्याच घासाला तिखट लागले. आता मला थंडगार पाणी पाहिजे हिरीच. गाईज, स्पायसी चिवडा शेतकरी ब्रँड तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता कसं पद्धतशीर एकदम खमखमीत वास येत आहे. आणि मला लयच खाऊ वाटले, पण तुम्हाला एकदा दाखवतो, नंतर मी खातो. लय तिखट पण झालाय हो का, जरा टेस्ट करतो खारं. एकदम भारी झालं. नंबर एक हिरीचं थंडगार पाणी आणि चिवडा आणि शेतातलं थंडगार वारं आणि कडकडीचं हो का ही ऊन बिन आहे. एवढं भयानक ऊन आहे इकडं, सांगायची गरजच नाही. मराठवाड्यातील Latur जिल्हा आहे, Latur जिल्ह्यात कसलं ऊन असते आणि दुष्काळ कसला असते तुम्हाला माहितच आहे. तर आता मी खाता चिवडा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही चिवड्याचा आस्वाद घेत आहोत. यामध्ये आहे टमाटर, लिंबू सत्व, कांदा आणि स्पेशल म्हणजे हो का हे बटाट. तुमच्या आयुष्यात कधी बघितला नसता चिवड्यात बटाट, पण आम्ही चिवड्यात टाकला बटाट. आणि यामध्ये आहे झणझणीत होण्यासाठी कांदा, लसूण मसाला, लसूण पेस्ट आहे, अद्रक पेस्ट आहे, एकदम तिखट आहे. आणि यासोबत आम्ही खात आहोत कांदा. कांदा घालो कांदा.
कांदा तिखट झर केलाय ते बटाटे.
बटाटे तिखट झाले तुम्हाला? बटाटे तिखट झाले नाही तर मिरचू जरा तिखट म्हणजे जास्त झाले म्हणून तिखट लागाले. माय नंबर 1 चिवडा खात आहोत. तुम्ही बी खावा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि असंच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.